शकता की नान्नज, मोहितेवाडी, अकोलेकाटे, परत सावंतवाडी या क्षेत्रामध्ये आणि बीबीदारफळ परिसरामध्ये जो पाठीमागच्या 4 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यमान होतं आहे आणि त्याचं पाणी जे तलावाच्या क्षेत्रामध्ये येतं आहे किंवा तलावामध्ये येतं आहे, त्याचं जे आज हे आउटलेट आहे, हे आउटलेट इतकं प्रचंड वेगाने वाहत आहे, प्रचंड दाबानं पाणी पुढं जात आहे, पुढं सरकत आहे. हेच पाणी पुढं जाऊन बीबीदारफळ रानमसले रोड, बीबीदारफळ मोरोंची रोड, बीबीदारफळ कारखाना रोड आणि बीबीदारफळ सावळेश्वर रोड या रोडवरून वाहत आहे. सध्या या चारही रोडच्या पुलावरून पाणी वाहत आहे. बीबीदारफळ रानमसले रोड हा नुकताच झालेला आहे, परंतु इथे प्रशासनाने दखल न घेता रोड पहिल्यासारखा किंवा पुलाची उंची वाढवून न घेतल्यामुळे शाळेला जाणारे विद्यार्थी, शेतीसाठी, शेतामध्ये दुधासाठी जाणारे शेतकरी आज प्रचंड संकट किंवा प्रचंड अडचणीचा सामना करताना पाहतायत. मोरोंची रोड तर पूर्णपणे हा नादुरुस्त किंवा खराब झालेला रोड आहे, तरी देखील पर्यायास्तव शेतकरी त्या रोडचाही वापर करत होते, परंतु त्याही रोडवरून मोठ्या संख्येने पाणी वाहत आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बीबीदारफळ सावळेश्वर रोड हा सुद्धा पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे सध्या बंद आहे. तर बीबीदारफळमधून फक्त सोलापूरला जाणारा कोंडीमार्गी रस्ताच पर्यायी चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना त्या पर्यायी रस्त्याने परत साखर कारखाना मार्गे कॅनेलवरून अथवा वडाळ्याला अकोलेकाठीला जाऊन अकोलकाठी मार्गे माळावरून परत फिरून शेताकडे यावं लागतं. त्यामुळे इथं शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो आहे. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची पाठीमागच्या 2-3 दिवसापासून शाळा म्हणजे बंद, म्हणजे शाळेला दांडी पडत आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचंसुद्धा इथं नुकसान होत आहे. शेतकरी आपल्याला या ठिकाणी की या पुलाची उंची वाढवून घेण्याची मागणी करत आहेत. खरं तर प्रसंगावधान पाहून प्रशासनाने गांभीर्य ओळखून हा बीबीदारफळ रानमसले पुलाची उंची जर वाढवली असती तर मित्रांनो या अडचणीचा सामना येथील नागरिकांना करावा लागला.